अनंत चतुर्दशी गणेश विसर्जन संबंधाने सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री यावलकर साहेब व अक्कलकोट उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री यामावर साहेब यांनी सूचना दिल्या होत्या. त्या संदर्भाने विसर्जन स्थळ म्हणजे होटगी तलाव येथे काही जे काही उपाययोजना करायच्या होत्या, त्या उपाययोजनासाठी आम्ही गेल्या 4 दिवसापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे उपाययोजना केलेल्या आहेत, त्या अनुषंगाने या ठिकाणी सोलापूर शहरातील आसरा ब्रिज पासून जे होटगीपर्यंत जो भाग आहे, त्या भागातील सर्व मजरेवाडी असू द्या, भारत माता असू द्या किंवा सिद्धेश्वर नगर असू द्या, या भागातील सर्व गणेश मंडळ, घरगुती गणेश मंडळ व सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाकरिता होटगी तलाव येथे येत आहेत. त्याचबरोबर वळसंग पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील होटगी गाव, होटगी गावाच्या परिसर व तसेच विडी घरकुल, कुंभारी आणि परिसर या भागातील जे गणेश भक्त आहेत ते गणेश विसर्जनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहेत. त्यांनी गेल्या वर्षी जे काही लॅकुना राहिल्या होत्या, त्या यावर्षी आम्ही सुधारणा केलेल्या आहेत आणि सकाळपासून आत्ता म्हणजे रात्रीच्या जवळपास 10 वाजेपर्यंत सुमारे 20,000 इतके गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. कुठलीही गर्दी किंवा ट्रॅफिकला अडथळा न होता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. गणेश भक्तांसाठी बॅरिकेडिंग व लाईट, टेंट, पिण्याचे पाणी इथंपासून सर्व व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं यावर्षी गणेश विसर्जनाच्या संबंधाने अतिशय सुरळीत असं नियोजन करण्यात आलेलं आहे. कुठल्याही अप्रिय घटना घडू नये यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दल अतिशय सतर्क आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.